आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. Mahatma Phuleयांवरील डॉक्युमेंटरीची महत्त्वाची फाईल मंत्रालयातनं गायब झाली आहे. अज्ञात व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Mumbai तल्या मंत्रालयातनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरती तयार होणाऱ्या डॉक्युमेंटरीशी संबंधित मूळ सरकारी फाईलच रहस्यमयरित्या गायब झाली आहे. या प्रकरणी मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात FIR नोंदवण्यात आलेला आहे. तर DGIPR मधील वरिष्ठ सहाय्यक संचालक सागर नामदेव कांबळे यांनी ही तक्रार दिली आहे. 28 ऑक्टोबरला तपासादरम्यान मूळ फाईलच्या जागी केवळ फोटोकॉपी असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. सहकाऱ्यांनी सुद्धा हाच दस्तऐवज वापरून काम सुरू असल्याचं सांगितलं. वरिष्ठांच्या आदेशावरनं कार्यालयात शोधाशोध करण्यात आली, मात्र मूळ फाईल काही सापडलेली नाही. त्यामुळे Mahatma Phule यांच्यावरील असणारे जे डॉक्युमेंटरी आहे त्याची मूळ फाईलच मंत्रालयासारख्या ठिकाणातनं गायब झालेली आहे आणि आता अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मंत्रालयासारख्या ठिकाणी जो अतिशय सुरक्षित मानलं जातं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं इतक्या महत्त्वाच्या डॉक्युमेंटरीची फाईल गायब होणं, गहाळ होणं हाच अर्थातच एक मोठा सवाल उपस्थित करणारा भाग. आणि त्यावरती आता तिथले जे लोक आहेत ते सुद्धा जी कॉपी आहे त्यावरतीच काम करत होते असंही सांगतायत.